निघाल्या. <laughs> हाय का बरे का तब्येत? हम्म, ढकलत होती ती मागणं. आली आली वरती.
कसला आवाज करत्या.
निघली माणसाने ढकलली.
माणसांनी
हम्म. आता जरासं ही करणं मागं घेणार आणि टर्न घेणार. मी काय आता टर्न घेतला. माणूस किती खुश झाला ना एस टीतला. <laughs> निघाली गाडी.
झाला असा.
तेच किंवा अडकून राहते ना सगळं म्हणणार. हो, उतरली ती गाडीतली सगळी. सगळी लेडीज, हो लेडीज माणसं सगळी उतरली ती. ठीक आहे, आताशी बघ निघाली नीट एस टी सगळी उतरली.
मुख तिकडं गर्दी बघ, गर्दी बघ.
<laughs>
ए उ.
हो, सगळी उतरलेली.
काय रे ते बायका बाहेर निघला त्या.
<laughs>
म्हण ते काय लिहिलंय बघ, काय लिहिलंय बघ,
तरी देवाला गेल्या.
नाही, ट्रॅव्हल्स मधली ती.
बघ काय लिहिलंय मागे.
तीच की गाडी अडकलेली निघाली ना, त्यामुळे खुश झाली. ते एस टी मधले पण किती खुश झाले ना गाडी निघाली म्हणून.
म्हणलं तर
नाही तर अडकून बसा लागणार म्हणणार तिथंच. असं होतंय ना.
बाई काय
पावसाचं पाऊस आहे ना सगळीकडे पाऊसच आहे त्यामुळं.
काय खाल्लंय?
आई टाकलंय हाकलून. किती हवा हवा येते ती.
आणि मगाशी नुसती ओरडत होती. त्यांच्या चेहऱ्यावर खुशी बघायसाठी मी जाते.
आई असतील कोणच नाही येते.
एवढी गाडी मा गाड्या अडकलेल्या माग माग एवढ्या गाड्या आहेत त्या.
डबरा झालाय अडकलेली तिथं. आई अडकली तिथे, डबरा झाला या.
तर तिकडचा रोड मेन म्हणजे चालू आहे, तरी पण इकडे ट्रॅफिक एवढं झालं या या रोडवरती.
बायका चालत आहे.
भरपूर अगं गर्दी झाली माग. तिकडचा रोड चालू असून सुद्धा. हा,
कुठं
तिकडचा रोड आहे चालू आता मी सध्या.
गेलो नाही ओके गेलं तुझ्या
नाही.
मम्मा तुम्हीच नव्हता मोठा कसं काय कसं नाही आपण.
गाड्या अडकल्यामुळं मग गाड्या किती.
बघ की, बघ की किती अडकलाय गाडी. पण रेड तिकडं चालू होता ना रे, रोड तिकडचं चालू होता.
तरी पण इकडे गाड्या.
पण इकडं ते माणसं जिकडे ब- जागा मिळेल तिकडे पळती त्या गं, माहिती आहे का? ट्रॅफिक होतं म्हणून जिथनं जागा मिळेल तिथनं जाते ती. आणि एका मागं सगळीच बघ.
योग निघाला का नाही?
हो, एक निघाला की त्याच्या मागं सगळी लाईनच लागते. आता तिकडचा मेन रोड चालू होता, तिकडचा या, पण इकडं पण साईड पट्टीला पण गर्दी झाली आहे.
तिकडं पण किती ट्रॅफिक, पण तिकडं पण किती आहे.
त्याच्यामुळे तर इकडं आली ती सगळी.
आती ती बरं तरी माग नाही बे काहीतरी झालं होतं तिथे वरनं. ती पण पप्पाची गाडी होती इथं आणि कोण कोण घेताना आपटतच होत.
<laughs> काय बोलती एवढ्यावरनं? बापरे, किती लाईन आहे बाई. बस, व्हिडिओ होता एवढाच. <laughs>